इयत्ता अकरावी सेंट्रलाइज Online ॲडमिशन प्रोसेस दोन हजार पंचवीस सव्वीस याबाबतचे अनेक व्हिडिओज या Yash Academyच्या माध्यमातून अपलोड केलेले आपल्याला पाहायला मिळतील. जसजशी पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण होत जाईल त्या पद्धतीनं ते व्हिडिओज आपल्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. अशीच एक शंका विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये सतत भेडसावताना दिसते, कारण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करताना त्याने विचारलेलं आहे की सर, आम्हाला तिथं फी किती भरावी लागेल, आणि दुसरे एक विचारणा झालेली आहे की Scholarship आम्हाला मिळेल की नाही. या अनुषंगानं आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्र आणि जागृत पालक. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही गोष्टींची चर्चा करण्यापूर्वी सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून सकाळी अकरा वाजल्यापासून ते तीन जून दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत जे काय प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं ज्या गोष्टी घडणाऱ्या आहेत किंवा ज्या प्रोसेसमध्ये तुम्हाला काही करावं लागणार आहे त्या अनुषंगानं चर्चा इथं आहे, ते आपण बघूया. पहिल्यांदा तुम्हाला तो अर्ज भरावा लागणार आहे. यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की प्रवेश फेरी क्रमांक एक, प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणी म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन हे खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर मग तुम्हाला प्राधान्यक्रम व निश्चितीसह प्रत्यक्ष अर्ज प्रक्रिया सुरू करावी लागणारी आहे. म्हणजे फॉर्म नंबर एक आणि फॉर्म नंबर दोन असे तुम्हाला पाहायला मिळतील. फॉर्म नंबर एक मध्ये तुमची वैयक्तिक माहिती तुम्हाला भरून ती व्हेरीफाय केल्यानंतर डॅशबोर्डवर व्हेरीफाईड दिसल्यानंतरच फॉर्म नंबर दोन तुम्हाला भरता येईल, अन्यथा भरता येणार नाही. हे यापूर्वी सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतोय कारण उद्यापासून ती प्रोसेस चालू होत आहे. विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान एक ते कमाल दहा उच्च माध्यमिक विद्यालयांचा समावेश करू शकतात. म्हणजे ज्या ज्युनियर कॉलेजमध्ये किंवा उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अकरावीचे वर्ग भरतायत किंवा अकरावी बारावीचे वर्ग भरतायत त्यांचा पसंती क्रमांक तुम्ही आतापर्यंत काढलेला असणारा आहे. जे ज्या कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजमध्ये किंवा कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घ्यायचाच नाही तुम्हाला, त्या यादीमध्ये सामावून घ्यायची काही ते आवश्यकता नाही. त्यामुळं प्राधान्यक्रम हा खूप महत्त्वाचा, यापूर्वी एक व्हिडिओ याच्यावर मी काढलेला आहे.
अर्जात दिलेल्या पसंती क्रमानुसार तुम्ही जो काही एक ते दहा पसंती क्रम दिलेला असणार आहे त्यानुसार आरक्षण, गुण यांच्या आधारे प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालयाचे वाटप केले जाईल. म्हणजे जो काही तुम्ही महाविद्यालयाचे एक ते दहा पसंती क्रमांक टाकलेला असणार आहे, शक्यतो ज्या महाविद्यालयामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे त्या त्याचं नाव यादीमध्ये पहिल्यांदा जर पहिलं टाकलं तर चालू शकतं, पण तुमची टक्केवारी किती आहे त्यावर सगळं अवलंबून असणार आहे. चांगले टक्केवारी असेल तर पहिल्यांदा पहिल्या फेरीमध्येच तुम्हाला ते महाविद्यालय देखील ज्युनियर कनिष्ठ महाविद्यालय मिळून जाऊ शकेल. एकाच वेळी विद्यार्थी कोटा अंतर्गत म्हणजे कोटा अंतर्गत प्रवेशासाठी देखील अर्ज करू शकेल. म्हणजे इथं अप्लाय फॉर कोटा म्हणून एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावेळेस तुम्ही यावर पण एक व्हिडिओ मी काढलेला आहे कोटा अंतर्गत राखीव जागांच्या अनुषंगानं, तो तुम्ही बघितला तर तुम्हाला अधिक माहिती त्यामध्ये मिळू शकेल. हे जे तीन वेगळे व्यवस्थापन कोटा आहे, संस्था अंतर्गत कोटा आहे आणि अल्पसंख्याक कोटा आहे, यासाठी शून्य फेरीमध्ये हे सगळे प्रवेश केले जातील. त्यानंतर प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्याने संमती नोंदवणे आवश्यक असणार आहे. म्हणजे ज्या काही एकूण चार फेरीज होणाऱ्या आहेत आणि शेवटची असणार आहे ती ओपन टू ऑल असणारी आहे, तर प्रत्येक फेरीला तुम्हाला सामोरे जाताना तुम्हाला तुमची सहमती म्हणजे त्यात सहभाग घ्यावा लागेल. असं करून चालणार नाही की मी एकदाच अर्ज भरलाय पुन्हा मी भरणार नाही, कारण प्रत्येक फेरीला तुम्हाला फॅकल्टी बदलायला म्हणजे शाखा बदलायला संधी आहे, विषय बदलायला संधी आहे, पसंती क्रम बदलायला संधी आहे. त्यामुळं तुम्हाला तिथं सहमती देणं खूप आवश्यक असणार आहे. तर तो पुढच्या फेरीला तुमच्या अर्जाचा विचार केला जाईल, अन्यथा तुमचा विचार तिथं केला जाणार नाही. प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्यासाठी करण्याची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे हे तुम्हाला इतक्या ह्या सगळ्या गोष्टी आठवून या पद्धतीनं प्रोसेस हे तीन सव्वीस मे ते तीन जून दोन हजार पंचवीसमध्ये करायचे आहे आणि साधारणतः पाच जून तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येईल, म्हणजे असं त्याने म्हटलेलं आहे, तुम्हाला माहीत असावं म्हणून. आता पुढं आपण जाऊया. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते शालेय फी स्ट्रक्चर काय असणार आहे. पालकांना आणि विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की यापूर्वी तुम्हाला एकूण जे काही वेगवेगळे प्रकार ज्युनियर कॉलेज किंवा कनिष्ठ महाविद्यालयाचे आहेत ते एकदा नीट ते व्हिडिओ बघा, त्यामध्ये डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे, पण पुन्हा एकदा त्या गोष्टी तुम्हाला रिवाईज करतोय. उच्च माध्यमिक विद्यालयातील अनुदानित तुकड्यासाठी शासन नियमाप्रमाणे शुल्क आकारले जाते. म्हणजे ग्रँटेबल ज्या काही डिव्हिजन्स असणाऱ्या आहेत त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे शुल्क आकारलं जातं, बरोबर आहे. विना अनुदानित म्हणजे नॉन ग्रँट स्वयं अर्थसहाय्यित म्हणजे सेल्फ फायनान्स उच्च माध्यमिक विद्यालयांचे शुल्क संबंधित व्यवस्थाना व्यवस्थापनामार्फत, म्हणजे ते जो मॅनेजमेंट असणार आहे हे विना अनुदानित आणि स्वयं अर्थसहाय्यित ज्युनियर कॉलेजेस चालवणारे ते आणि महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनियमन अधिनियम दोन दोन हजार अकरानुसार निश्चित केले जाते. म्हणजे यांच्यासाठी क्रायटेरिया हा वेगळा असणारा आहे, म्हणजे फी स्ट्रक्चर यांच्यासाठी वेगळा असणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या उच्च माध्यमिक विद्यालयांचे शुल्क वेगळे असू शकते, हे लक्षात घ्या. कारण शुल्क तुम्ही ज्यावेळी पसंती क्रमांक टाकाल त्यावेळेस त्या तिथं त्या महाविद्यालयाची, कनिष्ठ महाविद्यालयाची सगळी माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. हे तुम्ही पाहणं आवश्यक असणारं आहे. विषयाची सगळी माहिती तिथं तुम्हाला पाहायला मिळेल, फी स्ट्रक्चर देखील तुम्हाला पाहायला मिळेल. अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयातील विना अनुदानित, बघा अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालयात म्हणजे जिथं ग्रँटेबल ज्युनियर कॉलेज आहे, कनिष्ठ महाविद्यालय आहे, तिथं काही विना अनुदानित तुकड्या चालवल्या जातात. अशा वेळेस वेगळे शुल्क आकारले जाते. म्हणजे तिथं ग्रँटेबल आहे परंतु काही तुकड्या ह्या विना अनुदानित तत्वावर चालवल्या जातात, त्यांची फी मात्र निश्चित ही शासनाच्या नियमाच्या वेगळी असणारी आहे. त्यामुळे एकाच विद्यालयात म्हणजे एकच विद्यालय आहे तिथं अनुदानित पण तुकडी असेल, विना अनुदानित तुकडी सुद्धा असू शकणारी आहे. त्यामुळे वेगळ्या फीज असणार आहेत. म्हणजे हे फी स्ट्रक्चर तुम्हाला ज्यावेळी पसंती क्रम टाकाल त्यावेळेस ते जर ओपन करून पाहिलं तर खात्री आहे की तिथं सगळ्या डिटेल्स ह्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्या कागदावर नोंदी करून तुम्ही घेऊ शकता. द्विलक्षी म्हणजे बायफोकल व माहिती तंत्रज्ञान इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या अतिरिक्त विषयांचे शुल्क वेगळे असेल. म्हणजे असे काही विषय आहेत की जे तिथं अधिक दोन स्तरावरचे आपण म्हणूया, तिथं गेल्यानंतरच फी तुम्हाला पाहायला मिळेल किंवा काही कॉलेजेसनी, ज्युनियर कॉलेजेसनी फी देखील किती आहे ती पण माहिती भरलेली आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळेल. शुल्कबाबतची माहिती वेब पोर्टलवर उपलब्ध आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे ते वेब पोर्टल जर तुम्ही आपण पाहिलं तर तिथं ही सगळी माहिती डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे फी जी आहे ती त्या तुकडीला मान्य, शासनाची मान्यता आहे का, विना अनुदान आहे का, सेल्फ फायनान्स आहे का, पूर्ण शासकीय आहे, ह्यावर ते सगळं फी स्ट्रक्चर अवलंबून असणार आहे. याच्या व्यतिरिक्त फी स्ट्रक्चर कुठं बदलतं तर काही असे वेगळे विषय आहेत की बायफोकल व्होकेशनल कोर्सेस आहेत, I T सारखा विषय आहे, यांचे फी स्ट्रक्चर इतरांच्यापेक्षा निश्चितच वेगळं असणार आहे. ते काही ज्युनियर कॉलेजेसनी, कनिष्ठ महाविद्यालयाने तिथं ऑनलाईन नमूद केलं असेल, पण नसेल तर ज्यावेळी तुम्ही प्रवेशाला जाल त्यावेळेस तुम्हाला तिथं ते फी स्ट्रक्चर निश्चित समजू शकेल. म्हणजे इथं फीच्या बाबतीमध्ये तुम्हाला तिथं गेल्याशिवाय, महाविद्यालयात गेल्याशिवाय तुम्हाला कोणतीही गोष्ट समजणार नाही. अर्थात ऑनलाईन बऱ्याच वेळा असं साधारणतः पाहायला मिळेल की पसंतीक्रम जो महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचा असणार आहे तिथं शासनाच्या नियमानुसार ट्युशन फी वगैरे या गोष्टी ज्या गरजा आहेत तेवढ्याच काही ठिकाणी नमूद केलेल्या पाहायला मिळतील. सगळ्या विषयांच्या फीज ज्या विनाअनुदानित असणाऱ्या आहेत त्यांच्या असतील, ज्या किती आहेत त्या बघा, असतील किंवा काही वेळेस नमूद केलेला पण नसतील, तर त्या दृष्टीनं आपण माहिती घेणं आवश्यक असणार आहे. मला वाटतंय ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्याचबरोबर स्कॉलरशिपचा जो एक विषय आहे, अर्थात तिथं नॅशनल मेरिट स्कॉलरशिप असेल किंवा रिझर्व्ह कॅटेगरीच्या मुलांसाठी स्कॉलरशिप असेल, तुम्ही ज्यावेळी प्रवेश तिथं घ्यायला जाल त्यावेळेस तुम्ही संबंधित जे ऑफिसचे लोक असणारे आहेत किंवा ॲडमिशन एक कमिटी असणार आहे त्या कमिटीच्या माध्यमातून तुम्ही माहिती घेऊ शकता. तुम्हाला डिटेल्स तिथं गेल्याशिवाय कळणार नाहीत, कारण तिथं उत्पन्नाची अट असणारी आहे आणि ती उत्पन्नाची अट शासनाच्या नियमानुसार प्रत्येकाची वेगळी असणार आहे. ती तिथं गेल्यानंतरच तुम्ही कॅटेगरीचा कोणत्या प्रवर्गातून प्रवेश घेताय ते सांगितल्यानंतर तुम्हाला तिथं ते स्कॉलरशिप मिळेल किंवा नाही किंवा त्याचा आणखीन काय वेगळा मार्ग आहे हे निश्चित तुम्हाला तिथं सांगितलं जाऊ शकतं. त्यामुळं ही माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे आणि ही माहिती आपल्या जवळच्या मित्रांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्याच्या मनामध्ये देखील या गोष्टींची चर्चा किंवा जागृती निर्माण होईल. धन्यवाद.